मुंबईतील नौदलाच्या प्रतिबंधित क्षेत्राबाबत महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली रवी वर्मा या अभियंत्याला राज्य दहशतवाद विरोधी पथकाने अटक केली. समाजमाध्यमांवर तरुणीच्या प्रोफाईलद्वारे तरुणाला पाकिस्तानी गुप्तहेरांनी जाळ्यात ओढल्याचा संशय आहे. कळवा भागात राहणारा रवी वर्मा हा बेलापूरमध्ये एका खाजगी कंपनीत कनिष्ठ अभियंता होता. ही कंपनी मुंबई नौदल गोदीला सेवा पुरवते. आरोपी गोदीत कामानिमित्त जात होता. त्याच्याकडे गोदीचे नकाशे आणि छायाचित्रे होती. समाजमाध्यमांवरून संपर्कात आलेल्या तरुणीला तो ही माहिती पुरवत होता. हा हनी ट्रॅपचा प्रकार असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. वर्मा याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. प्राथमिक तपासानुसार तो नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून कथित तरुणीच्या संपर्कात असल्याचं उघड झालं आहे. वर्माबरोबरच आणखी एका व्यक्तीची देखील माहिती मिळाली असून तोही पाकिस्तानी हेर असल्याचा संशय आहे.